सगळ्यांना. तर इथे काय झालंय, निकी तांबोळी जी आहे ती आता सुरुवातच करतीये चुगल्यांनी, भांडणांनी. तर जो निखिल आहे त्यांनी सांगितलं यांचं जे किराणा आला त्यामध्ये तिचं जिचं अंकिता जी आहे वालवणकर, हिचं जे हे ब्रेड आलं आहे आणि हिचं नाव काय, म्हणजे निकी जी आहे, निखिलने सांगितलं की तुझं किनवा पण आलेला आहे. तर हे तिथं ऐकताना तिथं अंकिता पण होती वाटतं. तर अंकिता जी आहे, अंकिताने थोडंसं वाकडं तोंड केलं असं हिचं म्हणणं आहे निकीचं. तर निकिता जान्हवीला सांगत होती, जान्हवी जी किल्लेकर आहे तिच्याशी बोलत होती की मी आता तर सोडते हिला, पण जर असंच करत राहिली तर मी बघून घेईन, मग मी तिला, मी शांत बसणार नाही. तर तुला तर माहिती आहे की मी शांत बसत नाही, मला असं छोटे छोट्या गोष्टी नाही आवडत, मला खूप मोठा तमाशा आणि राडा घालायला आवडतो. आता तर तिने वाकडं तोंड केलं होतं एकदा, पुन्हा जर कधी केलं तर मी तिला बघूनच घेईल, असं काही ती बोलत होती. तर सांगायचंच झालं तर निकी ही सर्वात जास्त दिसू राहिली आहे बिग बॉस मराठीच्या घरामध्ये. 14मध्ये सुद्धा तिने बिग बॉस 14मध्येही तिने असाच दंगा घातला होता, तोच दंगा ती इथेही घालतीये, त्यापेक्षाही जादा करतीये. तर तिथे सुद्धा तिने सुरुवातीच्या आठवड्यामध्ये रुबीनाच्या नाकात दम आणला होता, एवढा त्रास दिला होता रुबीनाला की बस. आणि नंतर पुन्हा वाईल्ड कार्ड आली तर सगळं बघून आलेली होती, तर रुबीनाच्या पुढं पुढं करत होती, तर टॉप 3मध्ये तर ती गेली होती. आता बघूया काय करते, ट्रॉफी जिंकायला आलेली आहे आता बिग बॉस मराठी 5ची. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.